सोयाबीन पिकामध्ये हे असे झाडं तुम्हाला बऱ्याच वेळेस दिसतात की ज्यामध्ये सोयाबीन पिकाचा जो शेंडा आहे तो खालच्या दिशेनं पडलेला असतो आणि झाड हे वरून वाळलेलं असतं. तर ही ज्या किडीमुळे होतो ती कीड फार धोकादायक आहे, ज्याला चक्रीभुंगा किंवा गर्डल बिटल असं म्हणतात. आपण चित्रात पाहताय अशा पद्धतीनं हा तपकिरी रंगाचा आणि पाठीवर काळसर पट्टा असलेला आणि ज्याच्या आपण मिशा म्हणू त्या लांब असतात असा हा गर्डल बिटल किंवा चक्रीभुंगा हा ओळखण्यास अत्यंत सोपा आहे. तर ही जर कीड तुमच्या पिकावर दिसली सोयाबीनवर, तर या किडीमुळे अशा प्रकारचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीनमध्ये होताना दिसतो. या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे हा जो भुंगा आहे तो आपल्या सोयाबीनच्या खोडावर दोन चक्र तयार करतो, म्हणून त्याला चक्री भुंगा म्हणतात. यामुळं काय होतं तर पाण्याचा आणि अन्नाचा पुरवठा हा बंद होतो आणि आतून आळी पोखरण्यामुळे झाड आपले वाळते आणि पाने सुकू लागतात आणि यामुळे उत्पादनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घट होते आणि जो शेंडा आहे तो शेंडा मरतो. त्यामुळं पुढची जी काही अन्न उत्पादनाची प्रक्रिया आहे ती मंदावते. त्यामुळं ही जी कीड आहे ही फार धोकादायक कीड असून यामुळे सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना दिसतं. या फोटोमध्ये आपण जसं पाहताय की शेंडा हा पूर्णपणे झुकलेला आहे, त्यामुळे वाढ थांबते, फुलांची संख्या कमी होते, अन्नप्रवाह अन्न आणि पाणी प्रवाह कमी झाल्यामुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर घट होताना दिसते. त्यामुळं हा जर असा जर प्रादुर्भाव आपल्याला दिसत असेल तर त्याचं वेळीच नियंत्रण करणं आवश्यक आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्या ठिकाणी चक्र केलेला असतो त्या ठिकाणी अंडे घालून मग मध्ये अळीची वाढ होते आणि अळी ही आतल्या बाजूनं आपल्या सोयाबीनच्या खोडाला पोखरते, ज्यामुळं आपले सोयाबीनचे जे झाड आहे ते पूर्णपणे वाळते. त्यामुळे या किडीचं नियंत्रण क क करणं हे अत्यंत आवश्यक आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या शिफारसीप्रमाणे सुरुवातीला प्रादुर्भावग्रस्त जी झाडे आहेत ती आपल्याला काढायची आहेत आणि पाच टक्के निंबोळी अर्काची पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करायची आहे. यासोबतच वेगवेगळी कीटकनाशके आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची आपण जर फवारणी घेतली तर त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. ज्यामध्ये प्रोफेनोफॉस वीस मिली किंवा इथिऑन तीस मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट आठ पॉईंट पाच मिली, क्लोरॅन्ट्रानिलिप्रोल तीन मिली आणि इतर जी काय आहेत प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन जर आपण फवारणी केली तर याचा फायदा हा या सोयाबीनवरील चक्री भुंग्याच्या व्यवस्थापनामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या सर्व बाबींचा आपल्या शेतीसाठी फायदा करून घ्यावा आणि त्या पद्धतीनं चक्री भुंग्याचं व्यवस्थापन करावं. धन्यवाद.